हा, नाही साहेब, काय होतं, भाऊसाहेबाला दिल्याशिवाय, तारखेशिवाय तर फाईल बघता येत नाही. भाऊसाहेबांना पेमेंट नाही आलं थोडंफार, त्यांना खर्चाचे पैसे नाही आले. हां, थोडंफार पेमेंट पाठवा. उद्या तुमची फाईल बघून घेतो मी, काय आहे, काय नाही, आणि तुम्हाला सांगतो चेक कितीचा काय आहे सगळं.
मटन पार्टी. दहिवडे मळ्यात नितीन दहिवडे यांच्या शेतावरती मटन पार्टी करताना.
काय भेटू घ्या.
हां.
हा.
काय तुला पेटणार नाही का चूल? कांदा.
माचीसची काय गरज आहे आपल्याला?
नाही.
किती?
खडे मसाले. हा, टोमॅटो. आलं लसूण पेस्ट. लसणाचे दोन कांदे. मटन मसाले. लाल मिरच पावडर. सुके खोबरे किस. बस रे बस.
कोथिंबीर मसाल्यामध्येच भाजून घेताना. गावठी मसाला अर्धा टाकायचा, त्यातला अर्धापेक्षा जास्त टाकला तर चालतं. अजून अजून मसाला पूर्णपणे भाजून तयार झालेला आहे. हे हळद मीठ लावलेलं Muttan टाकणार आहोत आपण. हां, सगळंच टाकायचं, त्याशिवाय नाही हलवणार आता. आता आपण याला एक तास झाकून ठेवणार आहे. एक तासाने बघणार परत. दैवडे वकील रश्श्याचा स्वाद घेताना.
झालं.
अन्य म्हणणे पाहुणे पण आहेत आमच्याकडे आज पार्टीसाठी.
तुला पाहिजे दादा ती थोडा टेस्ट.
दैवडे, कसं वाटतंय मग आज तुमच्या शेतात पार्टी चालू आहे?
आम्हाला एक नंबर वाटतंय. खूप खूप दिवसांनी पार्टी झालेली आहे.
हो का? किती दिवसांनी तरी?
हां, तरी झाली की 6 महिने झाले या गोष्टीला. 6 महिन्यापूर्वी पार्टी केली होती.
मी तर नव्हतो त्या पार्टी.
आम्ही नव्हता त्यावेळेस, तुमच्या बरेचसे सहकारी होते. आपण पार्टी करून 2 वर्ष झाले असतील
हो, आरामात.
है ना? त्या ह्याच्याखाली की
कॅटचं स्पेलिंग काय? हा,
COW.
COW. ते COW म्हणजे काय?
मांजर.
मांजर. आणि गाय?
काय म्हणजे
बफेलो.
बफेलो. बफेलो. आणि म्हैस म्हणजे?
म्हैस.
म्हैस. <laughs> Very nice.
मला फक्त आता या घरी. हाय.
जेवाय नाही म्हणून सांग संध्याकाळी. कुठे एक पण चीज नाही की.
नाही, ह्याला लगाई पहिल्यांदा लावलाय झाड, पण ह्याला एक चित नाही. डी ॲपल.
एकचं सांग.
एच ABBLO apple.
टूचं स्पेलिंग सांग.
हा.
टूचं स्पेलिंग.
हा, हिला टूच कसलं आता?
बरं, थ्रीचं सांग.
थ्रीच कुठे गेला?
वन.
थ्री.
वनचं वन.
कॅटचं सांगू का? एलिफंट.
22चं स्पेलिंग सांग.
काय?
22.
आयला किती नंबर आहे त्यांचे?
आयला मला काय माहीत लागा, बघ की तू सांग की.
1 2 3 4 5 6 7 9 10.
वनचं स्पेलिंग सांग बाया, वनचं.
बरं, झिरोचं स्पेलिंग सांग.
0 0 0. हा का?
झिरो स्पेलिंग सांग. वन.
OX ओलेक्स.
ओलेक्स.
बैल.
ओलेक्स म्हणजे झिरो.
हो.
आणि बैल म्हणजे?
ओ आणि एक्स.
ओ आणि एक्स म्हणजे बैल.
हा.
बर, आणि कॅट म्हणजे?
कॅट मांजर.
CAT cat, मांजर.
आणि डॉग?
DOG dog.
आणि कुत्रं?
आईला कुत्र्याच सांगितलं.
आईला कुत्रं सांगितलं का, मी विसरलोच र. फायनल मटण तयार.
हे काय आहे?
गाडी.
गणित आहे ते. एक किती गणित आहे? 1000.
अभ्यास घेताना औदुंबर डावकरे.
काय उभे मी मोठा पाहिजे नाही.
नाही.
दिसतंय का?
मी दिसतोय का रे? मी दिसतो पाहिजे म्हणते आल्यासारखा.
दिसतंय तुझं दिसतंय का बघ पहिल्यांदा.
पंगत बसताना आपण यांना कोणाला ओळखत असेल तर जरूर कमेंटमध्ये कळवा.
आपल्याला काय घेणं देणं नाही.
ज्याला जसं पाहिजे तसं घ्यायचं. ए, ते डबा नको घालू वकील.
घातलं त्यांना डबा. आता का मी तुकडे सगळ्यांना काढून देतो.
माझं होते मग वरती.
चालू आहे का? उद्या मांडा मांडी यारच लागलेला आहे.
लसूण उभा कर की.
तिकडं नाही तू.
टेस्ट.
एक नंबर.
झकास. बरं, तिकडे बघ की पांडू.
वकील, अय वकील.
तुकडा आहे. दादा, तांब्या ठेवला तुला.
रोहित, कसं लागतं?
कडक.
हा.
कडक एकदम.
तुला घे की त्याच्यात तू.
कटायला तुला नाही गटवत.